या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. अक्कलकोट रोडच्या हायवेवरून भरधाव निघालेल्या टोयोटो कंपनीच्या कारनं मंगळवारी रस्त्यावरील दोन रिक्षा, चार मोटरसायकलला जोरदार धडक दिल्यानं यात काही जण जखमी झाले. यातील यासीन मोहम्मद युसुफ शेख, वय पस्तीस, राहणार विजापूर नाका, चांदतारा मस्जिद, हा एम आरचा व्यवसाय करतो. तो आपलं काम आटोपून अक्कलकोटहून सोलापूरकडे येत असताना गांधीनगर हायवे रस्त्यावर हा अपघात झालाय. टोयोटो कारनं पाठीमागून जोराची धडक दिल्यानं मोटरसायकल यासीन शेख उडून खाली पडला. त्यामुळे त्याच्या शरीराला गंभीर दुखापत झाली. अपघातामुळे त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सहा महिने त्याला उपचार घ्यावे लागेल असं सांगितलंय. याबाबत अधिक माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे.
जास्त मैं कुंभारवाना होता. खूप दुखायला लागली. काय खूप म्हणजे खूप. गरोड पण चेंज करता येत नाही मला. दुखायला निकाल सांगा. चूक तुझी होती ते.
मेरा नाम मोहसिन शेख आहे. माझं नाव मोहसिन शेख आहे. मी पेशंटचा भाऊ आहे. माझं नाव भाऊ आहे यासीन मोहम्मद युसुफ शेख. तो सकाळी कुंभारणीवरनं डॉक्टरांना व्हिजिट करून यालता, तर अक्कलकोट नाक्यावर गांधीनगरजवळ संबंधित आरोपी जे काय असेल ते कोण सांगते तर कमटम नाव आहे त्याचं, तो तो माझा भाऊ व्यवस्थित गाडीवरनं यालता, तर मागून टक्कर देऊन गेला. तो एवढा वेगात होता. तर त्याचं म्हणणं असं आहे की टायर फुटलं होतं. हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर टायर फुटलं असतं तर गाडी पूर्ण पलटी झाली असती. तिकडचे लोक सांगतात की टायर धडकून फुटलेलं आहे. आता त्या ॲक्सिडेंटमुळे त्याला फार मोठी इंजरी झालेली आहे, हाड मोडलेलं आहे, न्यूरोला इंजरी आहे, हातावर मार लागलेला आहे. डॉक्टरचं असं म्हणणं आहे की कमीत कमी सहा महिने लागेल रिकवर व्हायला किंवा त्यापेक्षा जास्ती लागू शकतो. आमचं पूर्ण कुटुंबाचं उदरनिर्वाह त्याच्यावर आहे. त्याचा खर्च कोण देणार? गाडीचं पूर्ण अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. तिथं खर्च पण खूप आहे. दुखापत म्हणजे अक्षरशः गाडीचं आमचं पोट जे आहे ते त्याच्यावरच होतं. त्याला दोन लहान मुलं पण आहेत. शिक्षणाचा खर्च, एवढा मोठा खर्च कोण उचलणार? तर आमच्याला एवढीच विनंती आहे सरकारला की आम्हाला न्याय मिळावा, डॉक्टरचा खर्च पण मिळावा, गाडी पण मिळावी आमची आमची, जेणेकरून आमचं पोट भरेल आणि त्याला जे काही सुट्टी आहे बसला सहा महिने सात महिने जे रेस्ट आहेत त्यामध्ये त्याने काय करावा किंवा त्याची भरपाई आम्हाला द्यावी, ही आमची विनंती आहे.
तो चालक पळून गेला का ताब्यात सापडला?
नाही, तो तर पळून गेलाय, गाडीवर कोणी नव्हतं.
मग काही जण तर म्हणतात की पोलिसांच्या ताब्यात आहे त्यांनी म्हणून.
नाही, फक्त गाडी आहे त्यांच्या ताब्यात,
तो चालक नाही आहे त्यात.
चालक नाही आहे त्यात, फक्त गाडी आहे. गाडी पण जमा केलेली आहे. आता तिकडचे लोक जर तुम्ही जाब घ्या, ते म्हणतात की धाड धडक होऊन गाडीचं चाक फुटलेलं आहे.
अच्छा, मला काही कळण्यात आले की तो गाडी चालक होता.
हां.
गाडी चालवत असताना टायर फुटल्याने असा अपघात झाला आहे असं मला प्राथमिक माहिती मिळाली.
नो नो फुटलेलं नाही. जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा धडकून जर टायर फुटलं, जर चालता चालता टायर फुटलं तर गाडी पूर्णपणे पलटी झाली होती. मी पण शोरूममध्ये काम केलेलं आहे, मला पण थोडं पण गॅरेजचं काम येतं आहे. जर असं झालं असतं तर मला पण ड्रायव्हिंग येते थोडी बहुत. जागेवर गाडी पलटी होती. पण तुम्ही बघा ना ॲक्सिडेंटमध्ये त्याने ठोकल्यामुळं ना टायर फुटलेलं आहे त्याचं.
ओके, काय हरकत नाही.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.